अखंड हरिनाम सप्ताह, तुळशी रामकथा, ज्ञानयज्ञ सोहळा व ज्ञानेश्वरी पारायण, मौजे पुणेगाव, तालुका जिल्हा जालना. दैनिक कार्यक्रम सकाळी चार ते सहा काकडा भजन व पाच ते सात विष्णू सहस्त्रनाम व सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते एक गाथा भजन, दुपारी तीन ते पाच तुलसी रामायण, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ व नऊ ते अकरा हरिकीर्तन. त्यानंतर जागरण होईल. श्री हनुमान मंदिर, पुणेगाव, तालुका जिल्हा जालना. योगायोग मंडप डेकोरेशन व साऊंड सिस्टीम रामायणाचार्य हरिभक्त पारायण प्रभाकर महाराज सुराशे, पाचन वडगावकर. ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालविणारे हरिभक्त पारायण परमेश्वर वीर महाराज. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी काल्याच्या कीर्तनाची सेवा हरिभक्त पारायण स्वामी रामेश्वरानंद सरस्वती यांचे काल्याचे कीर्तन होईल. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्त यांनी सहभागी व्हावे व आनंद घ्यावा. त्याच्यानंतर महाप्रसाद होईल.
श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.